आज मी एक गोष्ट ऐकली, जे बातमी, Radhika yadav नावाची गुरुग्राममधल्या मुलीला तिच्याच वडिलांनी बंदुकीच्या गोळीने मारलं. टेनिस प्लेअर होती, तिच्या शोल्डरमध्ये काहीतरी दुख दुखापत झाली, मग त्या तिला अकॅडमी पण काढून दिली. आणि असं नाही की त्यांना त्यांच्याकडे पैसे नव्हते, करोडो रुपयाचा मालिक, जवळजवळ महिन्याला पाच एक लाख रुपये भाड्याने मिळायचं. अशा माणसाने आपल्या मुलीला, काही असेल आता ती मुलगी मेलेली आहे, आपण तिच्याबद्दल काही वाईट बोलणंही चुकीचं आहे. पण मला ह्याच्यावरून मी लहान असतानाची एक आठवण आली. आमच्या बाजूच्या बिल्डिंगमध्ये बहुतेक सुर्वे नावाचे एक कुटुंब होतं. आमची ती आठ दहा बिल्डिंग सगळे बी बर्माशेलमध्ये कामाला जाणाऱ्या कामगारांची होती. पाच मुली होत्या. त्यातल्या दुसऱ्या मुलीच्या बरोबर माझी मोठी बहीण, तिसऱ्या मुलीच्या बरोबर माझी मधली बहीण आणि असं आम्ही होतो एकूण. त्यातली एक मुलगी म्हणजे मधली मुलगी, पाच मुलीमधली मधली मुलगी जी होती खूप सुंदर, पाचही मुली सुंदर, त्यातली मधली खूपच सुंदर. त्या मुलीचं कुठेतरी लहानच वय, जास्तीत जास्त तेरा चौदा वर्षाची असेल ती पण, आणि मी तर अजून लहान, आठ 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 नऊ वर्षाची असेल. तर त्या मुलीचं कुठेतरी अफेअर वगैरे असं आईवडिलांच्या लक्षात आलं. मोठ्या मुलीचं नुकतंच लग्न ठरत होतं आणि मग त्या मुला त्या माणस त्या आईवडिलांनी तिला घरात कोंडून ठेवलं आणि विद्रूप केलं, म्हणजे केस वाकडे तिकडे असे कसे पण कापले आणि विद्रूप करून ठेवलं तिला, तिच्यावर पूर्ण बंदी ठेवली. मुली मुली मोठ्या बहिणीच्या लग्नात सुद्धा तिला चार कोणाशी जास्त बोल म्हणजे नेलं तिला गाडीने, गाडीनेच आणलं, पण कोणाशी जास्त बोलायला नाही, काय नाही काय नाही, अशा पद्धतीने. आणि ती लोकं त्यांच्या बिल्डिंगमध्ये तळमजल्यावर राहत होती आणि संडास बाथरूम बाहेर कॉमन. त्यात मागच्या बाजूने तो मुलगा येऊन तिला चिठ्ठ्या द्यायचा असं काहीतरी. हेच जरा नंतर मोठं झाल्यावर आम्हाला लक्षात आलं, कळायला कळलं कोणाकोणाकडून. तर तिला चिठ्ठ्या यायच्या, मग त्या चिठ्ठ्यांचा आणि त्याच्या त्या तसा संभाषण व्हायचं, त्या चिठ्ठीच्या मार्फत त्यांचं संभाषण व्हायचं टॉय कॉमन संडासच्या इकडनं. आणि मग नंतर त्या मुलीने मुलीने अंगात येतं असं ती हे करायला लागली. मग तिला आमच्या इकडे एक हनुमानाचं मंदिर आहे, तिथे ती शनिवारी वगैरे अंगात येतं म्हणून जायची, तिथे मग तिला सगळे कुंकू बिंकू लावायचे. आणि त्यावेळेला त्या बहुतेक त्या मुलाची बहीण किंवा कोणतरी तिथून त्या तिथे चिठ्ठ्या चपाट्या मेसेजेस पास व्हायचे त्या देवळामध्ये. आणि अचानक ती मुलगी नंतर पळून गेली. पळून गेल्यावर तिच्या वडिलांनी तिथलं आमचं ते बर्माशेलचं घर सोडलं आणि ती कुठे प प ह्याच्याकडे गेल्या, दुसरीकडे कुठे गेल्या, त्यांचा आमचा संबंध तुटला. फक्त वड वडील वगैरे म्हणजे पुरुषांना ते वडील बर्माशेलमध्ये कामाला मिळायचे. त्यावेळेलाचं बर्माशेल, आताचं भारत पेट्रोलियम. मग नंतर बऱ्याच सहा सात महिन्याने वगैरे ती मुलगी एकदा आमच्या कॉलनीत आली आणि तिच्या आईवडिलांचा शोध घेऊ लागली. ते घर तर त्यांनी सोडून दिलं होतं, तिथे दुसरे कोण राहायला आले. मग ती ती त्या तिच्या मैत्रिणींकडे, म्हणजे ज्या मैत्रिणी माहीत आहेत त्यांना, म्हणजे माझ्या वडिलांकडे तुम कंपनीतून फोन करून म मला सा साथ द्यायला सांगा, मला ज मला वाचवायला सांगा वगैरे, म्हणजे मला आधार द्यायला सांगा, अशा पद्धतीने ती येऊन भेटायला लागली. तर आमच्या आईवडील कोणी आम्हाला तिलाशी बोलायला द्यायचे नाहीत. आणि मग एकदा ती माझ्या एका मैत्रिणीच्या बहिणीला भेटली तेव्हा म्हणाली, आई वडिलांनी मला कोंडून ठेवण्यापेक्षा मारून टाकलं असतं तर बरं झालं असतं, मी त्यावेळेला चुकीचं वागले, पण आता माझ्या मला आता खूप आधार पाहिजे आणि मला आधार कोणी देत नाही, असं तिने त्यावेळेला म्हटलं. त्याला एका माझ्या वाटतं मैत्रिणीच्याच आईने तिला म्हटलं, आई वडिलांनी कशाला तुला मारा मा वडिलांनी कशाला तुला मारायला पाहिजे होते, बाकीच्या चौघांचा जीव त्यांच्यावरच होता, ते एकटे कमवणारे होते, त्यांनी जे केलं आता तू तुझ्या नशिबाने तू जे केलंयस ते तू तू भोग ना, त्यांनी तुला मारलं पाहिजे आणि मग तू मोकळी व्हायला पाहिजे. आता तू तुझ्या निर्णय घेतलेला होतास तर तुझ्या निर्णयाने तू व्यवस्थित राहा. मग पुढे तिला एका कोळीण बाईने कोणीतरी आधार दिला आणि ती मासे वगैरे विकत विकायला लागली. पुढचा एक्झॅक्टली माहीत नाही मला, पण मला जेव्हापासून ही राधिकाची गोष्ट ऐकते त्याला मला राधिकाच्या आईची आजच्या दिवसाची काय परिस्थिती असेल असं मला वाटत असेल. मला वाटते ती बाई म्हणत असेल, बाय मुलगी एकुलती एक मुलगी पण माझी गेली, माझा नवरा आता जेलमध्ये आहे, त्या नवऱ्याने चार गोळ्या मुलीला मारताना दोन तिला आणि दोन मला मारल्या असतं तर मी मोकळी झाली असते ना. एक आई म्हणून तिला काय वाटत असेल हे गोष्ट मला वाटते. आणि दुसरं म्हणजे ह्या तरुण पिढीला मला खूप सांग वाटतं की हे वय आहे थोडंसं फसण्याचं, थोडंसं चकण्याचं, पण थोडा तरी विचार करा, ज्या आई वडिलांनी आपल्याला वाढवलं आहे काहीतरी त्यांच्या आपल्याबद्दलच्या स्वप्न असतील, संकल्पना असतील, आपण अति वाहत नाही जावं. जे आपण करतोय त्याला विश्वासात आईवडिलांना घ्यावं. आईवडील जे बोलतात ते जरा तरी ऐकून घ्यावं. इतका त्यांनी जीव लावलेला असतो, त्याच्याकडे थोडा तरी विचार करावा.